टेंबलाईवाडी ते गडमुडशिंगी रस्त्यावर खड्ड्यांचा प्रश्न अखेर निकाली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सार्वजनिक बांधकाम विभागानं सुरू केलं डांबरीकरणाचं काम. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे आणि आंदोलनाच्या इशाऱ्यानंतर अखेर सार्वजनिक बांधकाम विभागानं टेंबलाई उड्डाणपूल ते गडमुडशिंगी दरम्यानच्या रस्त्यावरील खड्डे भरण्याचं काम सुरू केलंय. गणेश चतुर्थीपूर्वीच या रस्त्याची दुरावस्था लक्षात घेऊन शिवसेनेच्या वतीनं टेंबलाईवाडी उड्डाणपूल ते गडमुडशिंगी कमानपर्यंतच्या रस्त्यावरील खड्ड्यांबाबत सार्वजनिक बांधकाम उपविभाग कोल्हापूर यांना निवेदन देण्यात आलं होतं. त्यानंतर विभागानं तात्पुरतं डांबरीकरण केलं होतं. मात्र काही दिवसातच ते पुन्हा उखडलं गेलं. परिणामी या मार्गावर दररोजच्या वाहतुकीत अडथळा निर्माण होऊन तीस ते चाळीस छोटे मोठे अपघात घडल्याचं स्थानिकांनी निदर्शनास आणून दिलंय. हा रस्ता हायवे ब्रिज खालील सततच्या वाहतूक कोंडीचा भाग असल्यानं नागरिक, व्यावसायिक आणि शालेय वाहनांना त्रास होत होता. याबाबत शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी सार्वजनिक बांधकाम खात्याला वारंवार सूचित केलं, मात्र विभागाकडून ठोस पावलं उचलली गेली नाहीत. त्यामुळे चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी उचगाव शेती फार्मजवळ निवेदन देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. या निवेदनाबाबत दहा तारखेलाच विभागाला लेखी पूर्वसूचना देण्यात आली होती. मात्र आंदोलनाच्या आदल्या दिवशी म्हणजे तेरा ऑक्टोबर रोजी सार्वजनिक बांधकाम विभागानं खड्डे भरण्याचं काम सुरू केलं. या प्रतिसादाचं शिवसेना पदाधिकाऱ्यांनी स्वागत केलं आणि स्वा- शाखा उपअभियंता श्रीकांत सुतार यांच्याशी चर्चा करून आंदोलनानंतरची कामे सुरू होतात अशी लोकांमध्ये चर्चा असते, मात्र पुढे अशी वेळ येऊ नये असं सांगितलं. या आंदोलनाचं नेतृत्व शिवसेना उपजिल्हा समन्वयक विक्रम चौगुले बापू यांनी केलं. त्यांच्यासोबत फेरीवाला संघटनेचे तालुका उपाध्यक्ष बाळासाहेब नलावडे, माजी डेप्युटी सरपंच विराज करी यांनी सक्रिय सहभाग घेतला. कार्यक्रमास तालुका प्रमुख राजू यादव, उपतालुका प्रमुख दीपक पाटील, युवा सेनेचे उपजिल्हाध्यक्ष संतोष चौगुले, युवा सेना तालुका सचिव सचिन नागटिळक, योगेश लोहार, अक्षय परीट, ग्राहक सेनेचे संजय काळुगडे, दीपक रेडेकर तसेच आबा जाधव, बंडा पाटील, धनंजय पाटील, उत्तम अडसूळ, पोपट रुईकर, कृष्णा थेगडे, राजाराम पाटील, आकाश शिंदे, प्रमोद शिंदे, जावेदभाई, गजानन येडुरकर, अरुण साळुंखे, अनिल शेलार आदी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवसेनेच्या या भूमिकेमुळे प्रशासनानं तातडीनं काम सुरू केल्यानं स्थानिक नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आम्ही उंचगाव हुपरी रोड, म्हणजे मुडशिंगी ते हुपरी रोड या रस्त्याबद्दल आम्ही त्यांना दहा तारखेला खड्डे भरा म्हणून पत्र दिलं. हे पत्र आहे, हे आम्ही खड्डे भरायला त्यांना सांगितलं. मग शुक्रवार शनिवार सुट्टी, शनिवार रविवार सुट्टी लागली. सोमवारी पट्टणकोडोली यात्रा असल्यामुळं आम्ही ते आंदोलन मंगळवारी घेणार असं त्यांना जाहीर केलं होतं. त्यांनी सोमवारपासूनच खड्डे भरायला चालू केलं.
मागच्या वेळेस पण आम्ही गणपतीच्या आधी शिवसेनेतर्फे आम्ही त्यांना खड्डे भरायसाठी निवेदन दिलं, तर त्यांनी तात्पुरते खड्डे भरले होते, ते उखडून गेले दोनच दिवसात. त्याच्यामुळं आम्ही परत एकदा पत्र त्यांना दहा तारखेला त्यांना पत्र दिलं. पत्र दिल्यानंतर त्यांनी म्हणजे तेरा तारखेनंतर त्यांनी खड्डे भरायला चालू केले. मुळात म्हणजे आम्ही त्यांना आमच्या म्हणजे निवेदनातच असं म्हटलेलं आहे की शिवसेनेनं आंदोलन केल्याशिवाय तुम्ही खड्डे भरणार नाही का, आणि त्याचा प्रत्यय त्यांनी दिलाच आम्हाला की त्यांनी आम्हाला आमचं आंदोलन आज चौदा तारखेला होणार आहे, तर त्यांनी तेरा तारखेला खड्डे भरायला चालू केले. आम्ही त्यांना सांगितलेलं डांबरीकरण पॅची वर्क करा आणि त्यांनी करायला चालू केलेलं. मुळात म्हणजे आम्हाला त्यांचा सत्कार करायचा का त्यांचा निषेध करायचा हेच मुळात आम्हाला म्हणजे आता संशोधनाचा विषय राहिल्यागत वाटायला लागले. कारण आम्ही आणि आंदोलन करणार म्हणल्यावर यांनी खड्डे भरायला चालू केले, तरी पण आम्ही त्या बांधकाम उपविभागीय अधिकाऱ्यांचं आम्ही अभिनंदनच करतो. काही का असताना शिवसेनेच्या म्हणजे आंदोलनाची दखल घेऊन त्यांनी त्वरित खड्डे भरायला चालू केले म्हणून आम्ही त्यांचा अभिनंदन करतो.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.